VinDoghatali HiTutenaच्या 17 सप्टेंबरच्या भागामध्ये असं झालेलं आहे की स्वानंदीच्या ऑफिसमध्ये आजी आणि त्यांचे मैत्रीण आलेले असतात. मैत्रिणीला चारधामच्या यात्रेसाठी जायचं असतं, त्यामुळे मैत्रीण चौकशीसाठी आलेली असते. तिच्याबरोबर समरची आजीही आलेली असते. त्यावेळेला त्या आजीच्या मैत्रिणीला चक्कर वगैरे येते आणि स्वानंदी त्यांची विचारपूस परत करते की आजी अहो काय झालं, काय होतंय तुम्हाला, डोळे उघडा, काय होतंय. मग त्यावेळेला तिला चहा पाजला जातो, तिची जरा डोकं दाबलं जातं, तुम्हाला बीपीचा त्रास आहे का विचारलं जातो, तुम्हाला बहुतेक बीपी लो होते तुमची म्हणून तुम्हाला तसं होत असेल, अशी वगैरे चौकशी करत असताना आजी तिला पाहत असते सगळं. स्वानंदी किती चांगली मुलगी आहे, किती सुंदर आहे, किती हे आहे. त्यावेळेला समर असा का हिच्याबरोबर म्हणजे वागतो, विचार असा का करतो स्वानंदीबद्दल, अशी आजी विचारपूस करता करता मनातल्या मनात बोलत असते. त्यानंतर तिला असं आठवायला लागतं की समरचं आणि स्वानंदीचं लग्न झालं तर किती छान, तिच्यासमोर असं दोघांचा जोडीचा असा फेरे मारतेला फोटो उभा राहतो. आणि त्याच्यानंतर मग ते हे झालं, मग नंतर स्वानंदीची ती अशी नजर काढते आणि मग स्वानंदी बोलते अहो आजी काय झालं, असं का केलं तुम्ही? तर बोलते की अगं नाही, तुझं लग्न कधी होणार म्हणून मला असंच वाटत होतं, तुझं लग्न लवकर होऊ दे, तुला चांगला आशीर्वाद असू दे, असं दोघीजणीही म्हणतात. आणि त्याच्यानंतर त्यांची विचारपूस करायला लागते स्वानंदी की तुम्ही गाडी आणली की तुमच्यासाठी कॅब बुक करू. मग त्यावेळेला ते बोलतात की नाही नाही आम्ही गाडी आणली, समर आम्हाला असं कसं पाठवेल, असं त्या बोलतात. आणि त्याच्यानंतर मग त्या निघून जातात. ही माहिती स्वानंदी त्या दोघींना माहितीही सांगते चारधाम यात्रेविषयी. पुन्हा सर्व सांगताय तू काय वाटलं असेल तर तुम्हाला आम्ही ऑनलाईन सर्व्हिसही देतो, त्यामुळे तुम्ही इकडे येऊ नका, मी तुमच्याबरोबर घरापर्यंत हे करतो, मला फक्त कॉल करा, असं स्वानंदी त्यांना सांगते. त्याच्यानंतर इकडे रोहनला दाखवलं आहे, रोहन ऑफिसला चाललेला असतो. त्यावेळेला समरचा त्याला फोन येतो की तुझ्या ताईला इकडे माझ्या ऑफिसमध्ये पाठवून दे. त्यावेळेला रोहन विचारतो की काय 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 काम आहे मला सांगा, मी करतो. त्यावेळेला तो बोलतो की नाही माझ्या ताईकडेच काम आहे आणि माझ्या ऑफिसवरती पाठवून दे. बरं ठीक आहे बोलते. मग रोहन स्वानंदीला फोन करतो आणि ताईला बोलतो की समर सरांनी तुला ऑफिसमध्ये बोलवलं आहे. तर स्वानंदी बोलते कशासाठी बोलवले, मला नाही जायचं आहे रोहन. बोलते अगं जा ताई, ह्या वेळेला जा तू, उगाच हे करू नको, जा, असं म्हणून कन्व्हिन्स करतो रोहन तिला, भरपूर कन्व्हिन्स करतो. त्यावेळेला ताई तयार होते. त्याच्यानंतर इकडे दाखवलेलं असतं की समरच्या ऑफिसमध्ये स्वानंदीचं स्वयंवर रचलेलं असतं, सगळी मुले जमलेली असतात. समर आणि आनंद सगळ्यांची इंटरव्ह्यूज घेत असतात, फॉर्म भरायला सांगितलेलं असतं, त्यांची वैयक्तिक माहिती, पुन्हा सगळ्या त्यांच्या कॅटेगरी काय आहे ते सर्व काही त्यांना भरायला सांगितलेलं असतं. आणि दोघंजण पाहत असतात की कोण कोण कसं कसं लिहितंय आणि कोणाकोणाचं काय काय शिक्षण झालंय, कशी फॅमिली आहे, कसा बायोडेटा सगळा आहे, तो सगळा पाहत असतात. त्यावेळेला तिकडून मग स्वानंदी येते. स्वानंदी आल्यानंतर स्वानंदीला धक्का बसतो, कारण समरच्या ऑफिसच्या बाहेर स्वानंदीचं मोठं पोस्टर लावलेलं असतं आणि त्याच्यावर लिहिलेलं असतं की यांचं स्वयंवर आहे म्हणून तिचा फोटो असतो, पूर्ण त्यांचे अटी व नियम टाकलेले असतात. ते पाहून तिला धक्का बसतो. मग स्वानंदी आतमध्ये जाते तर सगळी मुलं पाहून तिला धक्का बसतो आणि तिला लाजल्यासारखं वाटायला लागतं. तिला रागही येतो समरचा. मग ते समरबरोबर बोलायला जाणार त्यावेळेला समर तिथून पुढे पुढून तिकडे असं गोल गोल फिरत राहतो. मग अचानक तो स्टेजवरती जाताना बोलतो की आता मॅडम येतच असतील आणि इकडे बघतो तर ती स्वानंदी आलेली असते आणि बोलतो की मॅडम हा आहे की स्वानंदी मॅडम आलेले आहेत असं म्हणून सगळ्यांना जाहीर करतो. तसं कळाल्यावर सगळेजण स्वानंदीकडे पाहायला लागतात आणि उभे राहतात तिला पाहून. त्याच्यानंतर रोहन बोलतो या मॅडम या. मग स्वानंदी बोलते की नाही मला तुमच्याशी बोलायचं आहे असं म्हणून दोघेजण केबिनमध्ये जातात आणि दोघं स्वानंदी त्यांच्यासमोर हात जोडून विनंती करत असते. त्यावेळेला समोर बोलत असतो की अहो बघा तुमच्यासाठी किती मुलं अरेंज केलेत आणि तुमचं स्थळ आता लग्न आता होणारच, तुम्ही ह्यातलं एक ना एक तर स्थळ पसंत करणारच, मला गॅरंटी आहे आणि आता तुमचं लग्न होणारच आणि त्याच्यानंतर अधिराचं आणि रोहनचं सुद्धा लग्न होणार म्हणून तो खुश असतो. त्यावेळेला स्वानंदी खूप नाराज झालेली असते आणि शांत पद्धतीने हात जोडून ती समरला बोलते की अहो नका माझं लग्न करू, हे असं तुम्हाला चेष्टा वाटते का, एवढं माझा ही चेष्टा लावली का बाबा, माझं स्वयंवर झाला, माझ्या लग्नाला उशीर, मला लग्न माझं माझं मला बघू दे ना, जसं लग्नासाठी जशा भावना लागतात जसे हे असतात तसं तसं मला यांच्याबद्दल कोणाबद्दलही काही वाटत नाही, असं करू नका तुम्ही. समजा तुमची बहीणच माझ्या जागेला असते तर तुम्ही काय केलं असतं. त्यावेळेला समर ही शांत झालेला दाखवलेला आहे. असं भरपूर काय काय स्वानंदी समरला बडबडत असते आणि समर एकटा ऐकून घेत असतो. मग त्यावेळेला तिकडे आजीला आणि अधिरालाही दाखवलेलं आहे. आजीच्या मनात स्वानंदी बसलेली असते समरसाठी आणि ती बोलत असते अधिराला की स्वानंदी किती छान मुलगी आहे ना, किती छान आहे. त्यावेळेला अधिराला असं वाटायला लागतं हो हो आजी ताई ना खूप छान आहे आणि खूप मस्त आहे. त्यावेळेला आजी बोलत असते की दोघांचं खरं पटत नाही, त्या समरला असं काय होतं की त्या स्वानंदीबद्दल वाईट साईड काहीही बोलत असतो. मग त्यावेळेला अधिरा बोलत असते की अगं कसं झालंय माहिती आहे का, दोघंही खूप चांगले आहेत पण दोघांचे विचार वेगळे वेगळे आहेत, पण मनाने दोघंही खूप चांगले आहेत. त्यावेळेला आजी अशी मनात विचार करायला, मग ठीक आहे ना, मनाने एकत्र आहेत, चांगले विचार करतायत म्हटल्यावर दोघं चांगलंच होणार आहे, बाकी कशाला काय विचार करायला हवा आहे असं म्हणून आजीच्या मनात जरा या दोघांच्या लग्नाविषयी जरा पाल चुकली होती. त्यानंतर इकडे परत स्वानंदीला आणि समरला दाखवलेलं आहे. स्वानंदी खूप बोलत असते की नका माझा विचार करू आणि रडत रडत सांगत असते प्लीज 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 तुम्ही माझा विषय करू नका, मला असं लग्न नाही करायचं आहे, माझं वय झाले म्हणून माझी काही चुकी झाली का, मी माझा स्वतःचा विचार केला नाही म्हणून माझी चुकी झाली का, असं तुम्ही मला करू नका, असं म्हणून एकदम शांत पद्धतीने हात जोडून त्यांना विनंती करत असते. त्यावेळेला समोर बोलतो मग सांगा ना तुम्ही, मग कसं करायचं, कसं कसं केल्यानंतर मग अधिराचं आणि रोहनचं लग्न होईल, कारण रोहनसुद्धा मागे हे घेत नाही आहे त्याची अट, त्यामुळे कसं होणार सगळं शक्य, तुम्ही काय ते ठरवा बाबा, असं हे करू नका, मला मान्य आहे तुमचं हे होतंय म्हणजे तुम्हाला वाईट वाटते वगैरे, पण याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे काही पर्यायच नाही आहे. कसं करणार आहोत आपण सगळं हे? असं बोलत बोलत मग हा एपिसोड इथेच संपवलेला आहे. पाहूया 18 सप्टेंबरच्या भागामध्ये काय होते. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा व लाईक करा. Thank you.